आताच तुमचं निवेदन घेऊन ठेवा.
हो साहेब.
ते हजार आणि दोन हजारांनी काय होतं साहेब, आमच्या लाखांना नुकसान होऊ राहिलं.
तुमचा नदीचा भाग आहे पूर्ण माझा.
साहेब, दोन हजार
नुकसान अजून पंचनामे झालेलं नाही. आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिले, साहेब आमचं तुम्ही दया करा, अजून अधिकारी कोणता आलेला नाही.
शेतकरी आपल्या समस्या मांडू लागले, माझं हे वाहून गेलं, ते वाहून गेलं, आमच्या घरात पाणी शिरलं, हे नुकसान झालं. ते म्हणले मला सगळं माहिती, मी आदेश दिलेत, मला काही सांगू नका, काही नका. कृषी मंत्र्याने एकाही शेतकऱ्यासोबत चर्चा केली नाही, काहीच नाही. कृषी मंत्री आले आणि सरळ निघून गेले.